रामकृष्ण हरी. आमच्याकडं थोडंसं असं ढगाळ वातावरण आहे आज. दोन तीन दिवसापासून ढगाळ वातावरणच आहे, पण आज पण आहेच थोडंसं. मग दुपारी चार वाजता गडगडा बी वाजायला लागलं होतं आणि अजून थोडं ढगा ढगाळच वातावरण आहे बरं का. तुमच्याकडं कसं काय असेल तर असं कमेंट करून सांगा, पाऊस आहे का काय आहे. आमच्याकडं रात्री पण असे कधी मधी थेंब थेंब यायचे बरं का, पण आज सकाळपासून काही थेंब थेंब नाही आले, पण ढगाळ वातावरण आहे. थोडं ऊन पडतं, थोडं ढगाळ वातावरण होतं. वावरात बसलं का साळुंक्या गागायला लागत्या, तर पायाच्यावर साळुंक्या बसत्या, त्या गागायला लागल्या का भीती वाटत, असं वाटतं काही आहे का काय खाली. त्यांना पण मुक्या प्राण्यांना पण खूप कळतं बरं का, असं किडा काटा असला ना खाली तर त्यांना लगेच दिसतं, ते लगेच गागाट करायला सुरुवात करते. तर असं व्हिडिओ टाकायचं कारण एक असं होतं की मी दोन चार दिवसापूर्वी ना एक बहीण भावाचा व्हिडिओ टाकला होता. तर बहीण बहीण भावाचा एक व्हिडिओ टाकला होता ना, तर ते एक दोन ताईंनी कमेंट केली मला, तुम तुम्ही कशाला खतबदा करताय म्हणे या बहीण भावाच्या मध्ये, सरकारने जरी नियम काढलाय तर तुम्ही कशाला बोलताय बुवा, तुम्ही कशाला असे व्हिडिओ टाकताय. तर त्या ताईला लईच अवघड लागलं वाटतं, तिच्या जीवाला लईच अवघड वाटलं वाटतं, कारण ती तशी वागतच असेल ना घरामध्ये नंदेच्या विषयी, त्याच्यामुळं तिला लईच अवघड लागलं. एक दोघींना लागलं ते, कारण ज्यांना ला असं नंदेचे विषय लागत नाही ते नाही असे उत्तर देणार, पण क नक्कीच ज्या बाया बाईला नंद्याचं जास्त तिरस्कार असेल ना तीच बाई अशी कमेंटमध्ये उत्तर देऊ शकते मला, का तुम्ही कशाला हे करत्यान ते करत्यान. अगं बाई आहेच आहेच तसं युगामध्ये म्हणून टाकते मी, आहेच असे निघाल्याच अशा बाया, त्यांना फक्त नवऱ्याचं घबड पाहिजे, नवरा नाही पाहिजे, नवऱ्याचं नातेवाईक नाही पाहिजे, ननंद तर जाऊ दे पण दुसरे नातेवाईक पण नाही लागते काय काय बायांना, फक्त नवऱ्याचं घबड, त्याच्या घबडीवर फक्त मजा करायची राहते, नंदे नाही लागते त्यांना. म्हणून तर सरकारने नियम काढला आहे ना हा नंदेचा, का जेवढा हिस्सा मुलाचा आहे तेवढा मुलीचा पण पाहिजे, तर हे खूप चांगलं झालं माहिती आहे का. नाहीतर अशा शेपारल्या असत्या ना नंदा भाऊजाया, नंदांना बिचाऱ्यांना कशात काय समजल्या असत्या. कारण आईबापाने कमवून ठेवलेलं राहतं, आईवडील काय मुलीकडे एवढं लक्ष नाही देते, असे सगळेच आईवडील मुलीकडे लक्ष नाही देते.
काही एखादा दात एखादा आईवडील राहते का तिले मुलीला डोक्यावर घेऊन नाचत्या, पण असे सगळे आईवडील नाही राहते का मुलीला डोक्यावर घ्यायला. ते म्हणते झालं ना मुलीचं लग्न एकदा, जाऊ द्या ती तिच्या घरी काही चटणी मिरची खाऊ कशी राहू. पण काही काहींना म्हणजे पण मग जरी आईबापाने मुलासाठी सासून रचून ठेवलं, मुलीला जरी काही नाही दिलं तर पण मग भावाची पण अपेक्षा राहते ना, बहिणीची अपेक्षा राहते भावाकडं काहीतरी भावाने द्यावा बहिणीला, वेळ काळायला चोळी बांगडी करावा का काही करावा. म्हणून हा करती नाही ना या अशा आलेल्या मागून आलेल्या बाया करती नाही ना. त्यांना नुसतं त्यांची जीवाची आयुष पाहिजे, मजा पाहिजे, त्यांना ब घरात बसून सगळं काही पाहिजे. <coughs> तर त्यांच्यासाठीच खास हा व्हिडिओ. मग <coughs> तर असं नका करू. त्या बहिणीचा पण हक्क आहे, तिला पण तुम्ही वेळेवर न्या आणा, तिचं पण करा, तिच्यासाठी पण दुःखासुखाला उभे राहा. का तुमचंच बायको नवरे करून दिले म्हणून नवरे तुमचेच झाले आणि इष्टिका तुमचीच झाली सगळी. सगळं आमचंच सगळं आम्ही आम्ही जसं म्हणाल तसंच वागायचं. सासू सासऱ्यांना विचारायचं नाही, त्यांना काही सांभाळायचं नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. कारण नवरा केलेला असतो ना तुम्ही, फक्त नवऱ्याचं घबड आणि नवरा लागतो तुम्हाला, दुसरं कोणी लागत नाही. असं खरं बोललं म्हणजे लय चटके लागत त्या दोघींना, लय चटके लागेले. त्या म्हणे तुम्ही अशी व्हिडिओ कशाला टाका त्या म्हणे, तुम्ही काय माझ्या मालकी नाही काय टाकल ना मी, मी काय तुम्ही तुम्ही करते म्हणून टाकते का अशी व्हिडिओ मी? तुम्ही कसं वागता तुमच्या घरी मी काय पाहायला येते का? मला माहिती आहे का तुम्ही कुठले आहे काय कुठले आहे. मी माझ्या माझ्या याच्यात घडतं आहे म्हणून मला माहिती होतं आहे म्हणून मी कर टाकते माझ्या माझ्या याच्यातले व्हिडिओ. तुम्ही कोण मला सांगणार आहे असे व्हिडिओ टाकू नका म्हणून? मी तुमचे नाव घेऊन टाकले का? तुम्ही कुठले आहे काय आहे मला माहिती आहे का? तुमचे नाव घेऊन टाकले का? आणि तुम्ही कशा करता बोलताय मला? तुम्हाला ज तुम्हाला काय गरज आहे मग अशी वागायची? त्याचा अर्थ तुम्ही अशाच वागताय वाटतं नंदांसंग. तर वागा त्या असं म्हणून मी पण तशी व्हिडिओ टाकते. कशा करता वागा त्या नंदा भाऊजाया अशा नंदांसंग? त्यांच्या बापाचं नाही आहे का? का तुम्ही तुमच्या बापाच्या घरून आणले आणि तुमच्या नवऱ्याला सांभाळून राहिल्यानं तुमच्या नंद्याचा काही अधिकार नाही तिथं? हा मग तुमच्या बापाच्या घरून आणलं असतं तर आम्ही समजलं असतं हा गाड्या त्यांनी तिने तिच्या बापाच्या घरून आणलं, आपण कसं काय तिला म्हणायचं का तू आम्हाला दे म्हणून. अगं तिच्या बापाचं आहे म्हणून तर ती मागती ना काहीतरी, ते भावाकडं अपेक्षा करते ना. मग तुम्हाला काय अडचण आहे द्यायला तिला? म्हणे सरकारने काय नियम काढला. म्हणलं सरकारने नियम काढला का तुला? का तू पाय ना जाऊन विचार ना सरकारला काय नियम काढला आहे. तू मला कशाला विचारती सरकारने काय नियम काढला? सरकारला विचार तू म्हणा मुलीचा जेवढा जेवढा मुलाचा अधिकार आहे तेवढा मुलीचा अधिकार का ठेवला म्हणा तुम्ही. विचार तिकडं जाऊन, तुला लय समजतं तुला तर. अशा अर्धवट डोक्याच्या राहत्या काही काही, समजाना ना उमजाना रिकामटे कमेंट करते.
शपारे लावा. त्यांना कळत नाही ना ननंद कोणाला म्हणावं, सासू सासरे कोणाला म्हणावं. फक्त ऐश करायची, नवऱ्याच्या प्रॉपर्टीवर ऐश करायची, मज्जा करायची, स्वतःच्या जीवाला कष्ट नको करायला नको, झिजायला नको. जी बाई स्वतः जीवाला कष्ट करील, जी बाई झिजल, ज्या बाईला संसार कळल, ती बाई कधीच असं म्हणणार नाही नंदेच्या विषयी. ती म्हणाल नाही, जसा आपला जीव आहे तसा आपल्या नंदेचा जीव आहे, आपल्या नंदेसाठी पण आपण काहीतरी करायला पाहिजे वेळ काढायला. जरी आपल्याजवळ नसलं बी काही तरी न वेळ काढायला तिला करायलाच पाहिजे आपण. आणि हे ज्यांच्याजवळ नाही आहे ना काही, ते बिचारे रोजाने जो कामाला जाऊन बहिणी भाषांना करत्या. पण ज्यांच्याजवळ आहे ना ते इतके हलकट राहते, इतके हलकट राहते ना, त्यांना काही मापच नाही. ते काहीच करते नाही बहिणींसाठी, काहीच करते नाही. त्यांना तर असं होऊन जातं, वावरातून घरी यायला सुद्धा तयार नाही राहते ते. बहिणी जर घरी गेल्या तर लवकर कामं चालू आहे म्हणते आमचेवाले. आणि जे लोकांच्या कामाला जाते ना ते म्हणते नाही उद्या माझी बहीण येणार आहे, उद्याच्या दिवस मी घरी राहणार आहे, मग माझ्या आमच्या घरी पाहुणे येणार आहे, आम्ही आजच्या दिवस घरी राहणार आहे, असे सांगते ते. मज मोलमजुरी करायला जाते. पण ज्यांच्यासाठी आईबापांनी खूप कमवून ठेवेल राहतं ना त्यांची कधीच इच्छा होत नाही बहिणीसाठी काहीतरी करायला, कधीच नाही इच्छा होत, कधीच इच्छा होत नाही. एवढे चांगले अनुभव आहे. म्हणजे बघा तुमच्यातसुद्धा असं काही काहींना असं घडलेलं असेल का ज्यांच्या आईबापांनी कमवून ठेवलेलं आहे आणि जास्त प्रॉपर्टी त्यांच्या बा भावांना काहीही, भावाला किंवा भावजाईला काहीही देऊशी वाटत नाही, बाई नंदेला काही देऊशी वाटत नाही. पण ज्यांनी कमवेल नाही ना काही, ज्यांचे आईबाप गरीब असते ना, त्यांच्या मुलाबाळांना काही साठी त्यांच्यासाठी काही कमवलेलं नाही राहत ना, तर त्यांना खूप मर्यादा राहते. ते रोजानी कामाला जातात तरी ते बहिणी भाषांसाठी खूप काही करतात. ते म्हणतात नाही आज आमच्या घरी आमची बहीण येणार आहे, आज आमच्या घरी पाहुणे येणार आहे, आज आम्ही कामाला नाही जाणार, आज आम्ही घरी राहू. किंवा त्या बहिणीला जर फोन केला तर सांगते मी तू कधी येशील, मग मी त्या दिवशी घरी राहील, मला सांग तू यायच्या दिवशी. असं इतकं प्रेम राहतं त्या भावामध्ये बी त्या भाऊजाईमध्ये बी. पण ज्यांच्यासाठी कमवून ठेवायला राहतं ना त्यांची कधीच इच्छा होत नाही, कधीच कोणाला काही द्यायला कधीच इच्छा होत नाही. एवढं मात्र नक्की असं बऱ्याच ठिकाणी घडलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी असं ऐकायला पण येतं आहे. सांगा कमेंट करून मला असं खरं आहे का खोटं आहे माझं बोलणं. रामकृष्ण हरी.